जय श्रीराम. सर्व पूजनीय साधू संतांच्या कृपाआशीर्वादानं, देवदेवतेच्या कृपाआशीर्वादानं गुरुवारी आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान पूजनीय भास्करगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेने या वर्षीचा भव्य रामजन्म सोहळा या सोहळ्याचा प्रारंभ होत आहे. ठिकाण आहे श्रीराम साधना आश्रम मुकींदपूर, चारी नंबर तीन, रामनगर, त्रिमूर्ती शाळेच्या पाठीमागे. कार्यक्रमाचं स्वरूप धर्मध्वजाने कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. त्यानिमित्तानं यावर्षीचा धर्मध्वजा शेतकऱ्यांच्या शुभ हस्ते राजमुद्रा चौकातून भव्य शोभायात्रा होईल आणि गुढीपाडव्याच्या दिवशी धर्मध्वजा होऊन कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. त्यानंतर त्या ठिकाणी अकरा एप्रिल ते अठरा एप्रिल नामवंत कीर्तनकाराचे कीर्तन होतील. सकाळच्या वेळेला दहा ते बारा आणि सकाळी कीर्तनानंतर महाप्रसाद आणि सायंकाळी सात ते दहा पूजनीय रामायणाचार्य रामराव महाराज ढोक नागपूरकर यांची असणारी रामकथा रोज सायंकाळी सात ते दहा या वेळेमध्ये होईल आणि रोज सायंकाळी दहा हजार लोकांचा महाप्रसाद होईल. तसेच काल्याचं कीर्तन हरिभक्तपरायण पांडुरंगगिरी महाराज वावीकर यांच्या कालेच्या कीर्तनाने या कार्यक्रमाची सांगता होईल. विशेष सूचना, राष्ट्रीय दैवत प्रभू रामचंद्राचा भव्य रामजन्म सोहळा त्या ठिकाणी सतरा तारखेला सकाळी नऊ ते साडे अकरा मुक्तानंद महाराज वेल्लाळे यांचं कीर्तन होईल आणि साडे अकरा ते बारा भव्य राम जन्म सोहळा साजरा केला जाईल आणि त्यानंतर त्या ठिकाणी शोभा असणारी त्या फुलं अर्पण केले जातील आणि त्या ठिकाणी असणारे रामजन्म सोहळा साजरा केला जाईल. अशा प्रकारचा हा भव्य रामजन्म सोहळा यावर्षी श्रीराम साधना आश्रम मुकींदपूर, चारी नंबर तीन, रामनगर त्या ठिकाणी त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठानच्या पाठीमागे होत आहे. तरी सर्व भाविक भक्ताने या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी आग्रहाची सर्वांना विनंती करतो. जय श्रीराम.